नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की मायराला कोणाचा तरी कॉल आलेला होता. कॉलमुळे तिला खूप टेन्शन आलेलं होतं. ती गडबडीत एका ठिकाणी जाऊ लागते. तेच मायराला इतक्या घाई गडबडीमध्ये आणि टेन्शनमध्ये कुठेतरी जाताना बघून रुद्र आणि राधा दोघेही मायराचा पाठलाग करू लागतात. चला तर मग आता पुढे बघूया. मायरा अशा एका ठिकाणी आलेली होती जिथे आजूबाजूला कोणीही राहत नव्हतं. ती तिच्या गाडीतून उतरते आणि एका दिशेला जाऊ लागते. ती अशा ठिकाणी गेलेली होती जिथे ते घर बाहेरून खूप पडलेलं आहे असं वाटत होतं, पण त्याच घराच्या समोर खूप सारी माणसे उभी होती, जसं काही ती पहारे करायचे काम करत होती. मायरा त्यांना काहीतरी इशारा करते आणि आतमध्ये जाते. मायराला तिथे गेलेलं बघून इकडे दूर अंतरावरची रुद्र त्याची गाडी थांबवतो. त्या माणसांना काही दिसणार नाही अशा ठिकाणी त्याने त्याची गाडी थांबवलेली होती. रुद्र आणि राधा गाडीमधून खाली उतरतात आणि त्या दिशेने बघू लागतात. रुद्र, किती वेळ आपण इथे असंच वाट बघत थांबणार आहोत? तुला असं नाही वाटत का की आपण आतमध्येच जाऊन नक्की काय सुरू आहे ते बघावं? राधा, तू वेडी वगैरे आहेस की काय? त्या घराच्या समोर किती माणसं उभी आहेत बघितले आहेस का? आणि तुला काय वाटतं, आपण त्यांच्यासमोर असं आतमध्ये जाऊ शकतो? आणि जरी आपण आतमध्ये गेलो तरीही सुखरूपपणे बाहेर पडू असं मला तर अजिबातच वाटत नाही. मग रुद्र, आपण इथेच बसून फक्त काय सुरू आहे ते बघत बसायचं आहे का? आपण जर इथेच उभं राहिलो तर मायरा आतमध्ये काय करत आहे याबद्दल आपल्याला काहीही समजणार नाही. मग घरी गेल्यानंतर आपण घरच्यांना काय सांगणार आहोत? आम्ही फक्त मायराचा पाठलाग केला, पण ती काय करत होती आम्हाला समजलं नाहीये. आपण असंच रिकाम्या हाताने घरी जाणार आहोत का? आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे प्लीज माझं ऐक, आपण काहीतरी करून आतमध्ये जाऊयात आणि जर आपण सापडलो तर आपल्याकडे एक ऑप्शन आहे. नाही नाही, मला मरायचं नाहीये, मला अजून माझं आयुष्य जगायचं आहे. रुद्र पटकन बोलतो. ए वेड्या, मी कुठे बोलले आपल्याला मरायचंय? मग आता बोललीस ना की आपल्याकडे एकच ऑप्शन आहे. अरे एकच ऑप्शन आहे म्हणजे आपण जर आतमध्ये गेलो आणि जर आपण त्यांना सापडलो तर तिथून कसं तरी करून बाहेर पडायचा हा शेवटचा आपल्याकडे एकच ऑप्शन आहे. हां, मग तू थोडं शांतपणे सांग ना, एवढी चिडून का माझ्याशी बोलत आहेस? तुला एखादी गोष्ट सांगणं म्हणजे चिडूनच सांगावं लागतं, त्याशिवाय तुला काही समजत नाही. बरं बाई, तुझं झालं असेल तर आता आपण आतमध्ये जाण्याचा मार्ग शोधूया का? हो चला, राधा रागात बोलते. रुद्र आणि राधा दोघेही त्या घरच्या पाठीमागे जातात.
त्या घराच्या पाठीमागे एक पहारेकरी होता. तो थोडासा इकडून तिकडे फिरत होता आणि काही वेळाने तो परत त्या घराच्या समोर जातो. ही संधी बघून रुद्र आणि राधा दोघेही त्या घराच्या पाठीमागे जातात. आतमध्ये जाण्यासाठी त्यांना फक्त एकच ऑप्शन होतं, ते म्हणजे खिडकी. त्या घराला एक थोडीशी मोठी खिडकी होती. आता त्या खिडकीमधूनच आतमध्ये जायचे असा विचार त्या दोघांच्या मनामध्ये आलेला होता. रुद्र थोडासा पुढे होऊन खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला यश मिळतं. रुद्र ती खिडकी ओपन करतो तर राधा रुद्रच्या खांद्यावरती चढून आतमध्ये नक्की काय दिसतंय ते बघू लागते, पण तिला खूप अंधार दिसत होता. ती तशीच रुद्रच्या खांद्यावरती चढून आतमध्ये आता जाऊ लागते. तोपर्यंत रुद्र बाहेरच उभा होता. राधा आतमध्ये जाते तर सगळीकडे तिला अंधारच दिसत होता. ती सगळ्यात पहिल्यांदा तिचा मोबाईल सायलेंटवरती ठेवते, जेणेकरून कोणी कॉल केला तर इथे काही प्रॉब्लेम व्हायला नको. ती थोडा तिच्या मोबाईलचा टॉर्च ऑन करते आणि काही दिसतंय का ते बघू लागते. बाहेरून ते घर जरी एखाद्या पडलेल्या घराप्रमाणे दिसलं असलं तरी आतमध्ये ते घर वेगळ्याच पद्धतीचं होतं. आतमध्ये एका गुहेप्रमाणे ते दिसत होतं. तिथेच राधाला एक दरवाजा दिसतो. तो दरवाजा बाहेरून आहे असं वाटत नव्हतं, पण तो आतून तो दरवाजा होता. राधा पटकन तो दरवाजा ओपन करते आणि रुद्रला त्या दरवाजामधून आतमध्ये यायला सांगते. त्या दोघांनाही आता एक चांगलाच मार्ग सापडलेला होता. रुद्र आता आतमध्ये येतो. अरे वा, खरंच तू खूप हुशार आहेस. तुला हा दरवाजा कसा काय सापडला? ही मायरा किती हुशार आहे ग. बाहेरून तर आतमध्ये असं काही असेल असं अजिबातच वाटत नाही. मला तर वाटलं सुद्धा नव्हतं की इथे एक दरवाजा असेल. आता तुझी बडबड बंद कर आणि तुझा फोन पटकन सायलेंटवरती ठेव. राधा आता रागवतच त्याला बोलते. राधाचं बोलणं ऐकून रुद्र पटकनच मोबाईल सायलेंटवरती ठेवतो. दोघेही थोडंसं पुढे जातात आणि एका ठिकाणी आता लपतात. तेवढ्यातच त्यांच्या कानावरती एक आवाज ऐकू येतो. त्या आवाजाच्या दिशेने दोघेही बघतात तर तिथे एका चेअरवरती एका बाईला रस्सीने बांधलेले होते. तिच्या तोंडाला पट्टी बांधलेली होती. त्या बाईचा चेहरा त्या दोघांच्या नीट दिसतही नव्हता, पण त्या बाईचा समोर एक डॉक्टर आणि मायरा उभे होते. डॉक्टर त्या बाईला इंजेक्शन देत बोलतात, हे बघा मॅडम, मी आता त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे, पण या जास्त दिवस जगू शकतील की नाही असं मला वाटत नाही. आतापर्यंत आपण यांना फक्त इंजेक्शन देऊन जगवलं आहे, पण जर असंच चालत राहिलं तर या लवकरच मरून जातील. त्यामुळे तुम्ही प्लीज यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. तर नाही डॉक्टर, मी या बाईला अजिबातच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकत नाही आहे.
एकदा माझं काम होऊ दे, मग माझं काम झालं की बाई जगू दे किंवा मरू दे, मला काही फरक पडत नाही. फक्त थोडे दिवस तुम्ही काही करा आणि या बाईला जिवंत ठेवा, मायरा बोलते. मायराचं बोलणं ऐकून राधा रागवत बोलते, ही मायरा कशी कशी आहे यार, एखाद्या माणसाला मरायला सुद्धा ही मागे पुढे बघत नाहीये. मला तर असं वाटतं तिथे जाऊन तिला चांगलीच अद्दल घडवावी. हो हो झाशीची राणी, तू शांत हो, उगीच चिडचिड नको करू. आता जे काही सुरू आहे ते फक्त बघ. रुद्र राधाला शांत करत बोलतो. रुद्र, मला काय वाटतं, चेअरवरती जी बाई आहे तीच जिजूंची आई आहे. आपण त्यांना लवकरात लवकर सोडवायला हवं, इथून बाहेर घेऊन जायला हवं, नाहीतर ही मायरा आणखीनच त्यांचे खूप वाईट हाल करेल. नाही राधा, मी असं काही होऊ देणार नाही. आपण आजच मोठ्या आईला इथून घेऊन जाणार आहोत. पण रुद्र, हे कसं काय पॉसिबल आहे? इथे किती माणसं आहेत बघितलं आहेस का तू? आपण जिजूंच्या आईला असं बाहेर घेऊन जाणं खूप जास्त कठीण काम आहे. राधा, मी आहे ना तुझ्यासोबत, डोंट वरी. फक्त मायरा आणि ते डॉक्टर इथून जाण्याची मी वाट बघत आहे. ते दोघंही इथून पुढे गेले ना की आपलं काम करायचं. आज काही होऊ दे, मी मोठ्या आईला इथून घेऊन जाणारच. आता मात्र राधाला खूप जास्त भीती वाटत होती. तेवढ्यातच मायरा आणि डॉक्टर तिथून आता निघून जातात. तर त्यांच्यासोबत जी काही माणसं आतमध्ये येत होती ती सुद्धा बाहेर निघून गेलेली होती. ही संधी बघून रुद्र बोलतो, राधा तू इथेच थांब, मी लगेच आलो. रुद्र, नीट जा, चुकून त्या माणसाने तुला बघायला नको. डोंट वरी राधा, मी नीट जाईन. रुद्र बोलतो आणि ज्या ठिकाणी मोठी आई होती त्या दिशेने जाऊ लागतो. तर रुद्र पटकन त्या बाईजवळ जातो. त्या बाईला रस्सीने बांधलेले होते, तोंडाला सुद्धा बांधलेले होते. केसांमुळे त्या बाईचा चेहरा नीट दिसत नव्हता. रुद्र पटकन त्या बाईला बांधलेली रस्सी सोडू लागतो. तेवढ्यात त्याला कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू येतो. त्यामुळे रुद्र काही क्षणासाठी खूप घाबरलेला होता, पण त्याला समजतं की कोणीतरी तिथून बाहेर जात आहे. त्यामुळे पावलांचा आवाज ऐकू आलेला होता. जी व्यक्ती होती ती तिथून निघून गेलेली होती. त्यामुळे रुद्र पटापट त्या बाईच्या तोंडावरची पट्टी वगैरे काढतो आणि त्या बाईला आता उचलून घेतो आणि राधाजवळ येतो. राधा चल इथून पटकन पळ आणि पटकन अंजली वहिनींना कॉल कर, रुद्र बोलतो. रुद्र आणि राधा दोघीही त्यांच्या गाडीमध्ये येतात आणि आता रुद्र मागच्या सीटवरती त्या बाईला नीट बसवतो. राधासुद्धा त्या बाईच्या बाजूला बसते. रुद्र पटकन ड्रायव्हिंग सीटवरती बसतो आणि पटकन जोराने गाडी पळवू लागतो. तेच त्या घराच्या बाहेर उभे असलेले गार्ड, त्यामध्ये गार्ड आतमध्ये येतो. तो बघतो तर आतमध्ये तिथे त्याला कोणीतरी दिसत नाही. त्यामुळे तो पळतच बाहेर जातो आणि बोलतो, अरे इथे जी बाई होती ती कुठेतरी गायब झालेली आहे. ती कदाचित इथून पळून गेलेली आहे. ती जास्त लांब गेली नसेल. चला पटकन तिला शोधा, नाहीतर मॅडम आपल्याला मारून टाकतील.
इकडे रुद्र ड्रायव्हिंग करतच राधाकडे बघत बोलतो, राधा पटकन वहिनींना कॉल कर, मला वहिनीशी बोलायचं आहे. राधा पटकन कॉल करते आणि आता रुद्रजवळ मोबाईल देते. तर आता ते तिकडे अंजली खूप टेन्शनमध्ये आलेली होती, कारण मायराला घरी येऊन बराच उशीर झालेला होता, पण अजूनही रुद्र आणि राधा घरी आलेले नव्हते. त्यांचा कॉलसुद्धा लागत नव्हता. त्यामुळे अंजलीला वेगळीच भीती वाटत होती. तर तेवढ्यातच तिला एक कॉल येतो. कॉल राधाचा आलेला होता. अंजली पटकनच कॉल आता रिसीव्ह करते. तर तेच या बाजूने रुद्र बोलतो, हॅलो वहिनी, तुम्ही कुठे आहात? तर रुद्र भाऊजी, किती वेळ झाला मी तुम्हाला कॉल करण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्ही ठीक तर आहात ना? तर हो वहिनी, आम्ही ठीक आहोत. मला सांग भाई कुठे आहे? हे तर त्यांच्या रूममध्ये असतील. ओके, आणि ती मायरा कुठे आहे? भाऊजी, ती कदाचित यांच्याच रूममध्ये असेल. तर आता ओके, म्हणजे यावेळी मी भाईशी अजिबात बोलू नाही शकत आहे. वहिनी, तुम्ही एक काम करा, तुम्ही एखादी जागा शोधून काढा. आता या क्षणी एखादी सेफ जागा शोधून काढणं तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ओके, तुम्ही एक काम करा, तुम्ही फार्म हाऊसवरती जावा. पण वहिनी, ते फार्म हाऊस कुठे आहे मला नाही माहिती. भाऊजी, मी तुम्हाला ॲड्रेस सेंड करते, त्या ठिकाणी तुम्ही जावा. ओके वहिनी. इकडे अंजली कोणालाही न सांगता घराच्या बाहेर पडते आणि ती सुद्धा फार्म हाऊसवरती जाते. तोपर्यंत तिथे रुद्र आणि राधासुद्धा आलेले होते. अंजलीला बाहेर उभं असलेलं बघून रुद्र पटकनच गाडीमधून उतरतो आणि अंजलीला मिठी मारतो. तर रुद्रने असं केल्यामुळे अंजली रुद्रच्या पाठीवरती हात ठेवू लागते आणि बोलते, काय झाले भाऊजी, तुम्ही ठीक तरी आहात ना? काही प्रॉब्लेम झाला आहे का? आणि तुम्हाला अशी सेफ जागा का हवी होती? वहिनी, आपण जिंकलो. आता तुम्हा दोघांना कोणी एकमेकांपासून लांब करू शकणार नाहीये. आम्ही मोठ्या आईला इथे घेऊन आलेलो आहोत. काय काय बोललात तुम्ही? अंजली आश्चर्याने बोलते. तिला मोठा धक्का बसलेला होता. तेवढ्यातच रुद्र गाडीचा मागचा दरवाजा ओपन करतो आणि त्या बाईला उचलून घेऊन येतो. तो पटकन आतमध्ये जातो आणि एका रूममध्ये जाऊन त्या बाईला नीट बेडवरती झोपवतो. अर्जुनच्या आईची अशी अवस्था बघूनच अंजलीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. रुद्र अर्जुनच्या आईला बेडवरती नीट झोपवतो आणि बोलतो, वहिनी, मोठ्या आईची तब्येत खूपच खराब आहे. आपल्याला लवकरात लवकर डॉक्टरांना बोलवायला हवं. नाही भाऊजी, आपण असं अजिबात नाही करू शकत आहे. आपण इथे डॉक्टरांना बोलवून आणखीन काहीतरी रिस्क अजिबात घेऊ नाही शकत आहे. आपण एक काम करूया, आपण यांना इथे बोलवूया. पण वहिनी, भाई इथे कसा काय येऊ शकणार आहे? ती मायरा तर कायम भाईवरती नजर ठेवून असते. नाही भाऊजी, आता ती मायरा आपलं काहीही बिघडवू शकत नाही. यांची जी कमजोर असणारी गोष्ट होती ना, ती आता आपल्याजवळ आहे.
त्यामुळे ती आपलं काहीही बिघडवू शकत नाही. ओके वहिनी, मी लवकरात लवकर डॉक्टरांना इथे घेऊन येतो. तोपर्यंत राधा भाईला घेऊन येईल आणि तुम्ही इथे मोठ्या आईजवळ थांबा. रुद्र डॉक्टरांना घेण्यासाठी तिथून बाहेर पडतो. तेच अर्जुनला तिथे बोलवण्यासाठी राधासुद्धा तिथून आता बाहेर पडते. आता फक्त अर्जुनच्या आईजवळ अंजली थांबलेली होती. इकडे तनू अमनसोबत त्याच्या गाडीमध्ये बसलेली होती. तर अमन ड्रायव्हिंग करत होता. ड्रायव्हिंग करत करत तो तनूला कितीतरी वेळा विचारत होता की तिला कुठे जायचं आहे, पण तनू काहीही बोलत नव्हती. शेवटी अमन रागाने तिच्याकडे बघतो आणि बोलतो, हे बघ, मी तुला लास्ट विचारतो आहे, तुला कुठे जायचं आहे ते मला सांगशील का? पण तरीही तनू काहीही बोलत नाही. त्यामुळे अमनला खूपच राग आलेला होता. तो रागात खूप फास्ट ड्रायव्हिंग करत होता. ड्रायव्हिंग करता करता ते आता एका शहराच्या बाहेर आलेले होते. एक आता जंगल लागलेलं होतं. तेवढ्यातच अमनला अर्जुनचा कॉल येतो. अमन गाडी थांबवतो आणि अर्जुनचा कॉल रिसीव्ह करतो. हॅलो अमन, तू कुठे आहेस? अरे अर्जुन, मी ते थोडं शहराच्या बाहेर आलो आहे. हां बोल ना, काही काम होतं का? हां, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. बट it's okay, तू घरी आल्यानंतर आपण बोलूया. तर ओके ठीक आहे, अमन बोलतो आणि आता कॉल कट करतो. तर आता परत तू गाडी स्टार्ट करतो आणि रागाने फास्ट ड्रायव्हिंग करू लागतो. पण काही वेळाने गाडी बंद पडते. गाडी अशी अचानक बंद पडल्यामुळे अमन रागात बोलतो, हे सगळं काही ना तुझ्यामुळेच होत आहे. तर मी काय केले? मी थोडीच ड्रायव्हिंग करत आहे, तूच तर ड्रायव्हिंग करत होतास. तर आता मात्र ॲक्च्युली चूक माझी आहे. मी खरं तर तुला माझ्यासोबत बाहेर आणायलाच नको हवं होतं. तू जेव्हा जेव्हा माझ्यासोबत असते ना तेव्हा तेव्हा मी प्रॉब्लेममध्ये अडकत असतो. आणि आता या गाडीला सुद्धा आता बंद पडायचं होतं. एकतर आपण शहराच्या खूप बाहेर आहोत, इथे सगळीकडे चांगलं दिसत आहे. आता आपण इथून कसे काय बाहेर पडणार आहोत? मग यात माझी काही चूक आहे? मी थोडीच गाडीला बोलले होते की बाई बंद पड म्हणून, तीच बंद पडली. तुझ्याशी बोललो ना म्हणजे कठीण काम आहे. ते जाऊ दे, मला सांग तू माझ्यासोबत बाहेर का आली होतीस? ते मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. मग हे तू घरीसुद्धा बोलू शकत होतीसच ना, तर माझ्यासोबत बाहेर यायची काय गरज होती? मी असा विचार केला की घरी बोलण्यापेक्षा आपण बाहेर बोलूया. आणि तसंही तू एकटाच बाहेर जात होतास आणि तू मला कधी बाहेर घेऊनसुद्धा जात नाहीस, म्हणून विचार केला की तुझ्यासोबत थोडं बाहेर जावं. हो, आणि तू माझ्यासोबत आलीस, इथे मला फसवलं, मी फसलो. तूच इथे फसलेला आहेस. तूच रागामध्ये इतक्या फास्ट ड्रायव्हिंग केलेलं आहेस आणि तू इथे जंगलात आलेला आहेस, यात माझी काय चूक आहे? हो, मी तर वेडा आहे ना, म्हणून स्वतःला इथे या जंगलामध्ये अडकवून ठेवलेलं आहे. अमन रागाने बोलतो. ओके, मला मान्य आहे, चूक माझी आहे, पण आता काय करायचं आहे ते सांग. आपण इथून कसे बाहेर पडायचं आहे? एकतर संध्याकाळ झालेली आहे, हळूहळू रात्र होईल, रात्र व्हायच्या आत आपल्याला इथून बाहेर पडावं लागेल. ते तू मला का विचारतेस? तुझ्यामुळे आपण इथे अडकलेलो आहोत. मी काही करणार नाही आहे. जे काही करायचं आहे ना ते तू कर. इथून कसं बाहेर पडायचं आहे ना ते तू बघ. अमन रागात बोलतो. ओके ठीक आहे, तुला काही करायचं नाही आहे ना, नो प्रॉब्लेम, माझं मी बघते इथून कसं बाहेर पडायचं ते. तनू बोलते आणि रागाच्या भरात गाडीमधून खाली उतरते आणि एका ठिकाणी जाऊ लागते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.